दापोलीमध्ये तुमच्या हक्काचं घर तुम्ही बनवू शकता. इकडे रो हाऊस आहेत, खूप छान डेव्हलप केलेलं आहे. क्षीरसागर डेव्हलपर्स यांनी दापोलीतले एक नावाजलेलं डेव्हलपर त्यांच्या थ्रू बनवलेला हा ग्रुप हाऊसिंगचा प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये छान असे रो हाऊस आहेत, ते तुम्हाला खरेदी करता येतील. आणि इकडचा परिसर बघाल ना तर तुम्हाला किती मस्त वाटेल, रिलॅक्स वाटेल. तर हा परिसर जिकडे सकाळच्या वेळेस इकडे मोर येतात, खूप सारे पक्षी येतात आणि आजूबाजूचा सराउंडिंग एरिया. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आता आलेलो आहोत दापोलीमध्ये. दापोलीमध्ये अपरान्त ग्रीन हाऊस प्रोजेक्ट ह्या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला आज माहिती सांगणार आजच्या व्हिडिओमध्ये. कोणाला एखाद्याला आपलं स्वप्नातलं घर घ्यायचं असतं आणि ते अशा दापोलीसारख्या नावाजलेल्या ठिकाणी जिथे मिनी महाबळेश्वर बोलतात त्याला, तिथे तुम्हाला तुमच्या स्वप्नातलं घर हे सतत तुम्हाला उतरवता येईल. तर यांचे ग्रुप हाऊसिंग प्रोजेक्ट आहे जिथे तुम्हाला रो हाऊस तुम्हाला स्वतःचं हक्काचं घेता येईल. तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. इथे सगळ्यात पहिलं पोचायचं कसं, हे ठिकाण नेमकं कुठं आहे, तर बोरोंडी नाक्यापासून तुम्ही लाडघर बीचकडे जायला निघता तर त्या रोडवरतीच हे रोड टच प्रॉपर्टी आहे. हा असा इकडे सात किलोमीटरवरती इथून लाडघर बीच आहे आणि या साईडला बघाल ना तर इकडे हा इथे दीड किलोमीटरवरती दापोलीचं मार्केट आहे. परत कृषी विद्यापीठ अगदी अर्धा किलोमीटरवरती इथे आहे आणि कृषी विद्यापीठाची जागा आहे ती बाउंड्री टच तिकडे आहे. तर हा प्रोजेक्ट कलेक्टर अप्रूव्ड आहे. परत याच्याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की कशा प्रकारचे ते प्रोजेक्ट आहे आणि हे रो हाऊस कसे आहेत आणि आतमधलं सगळं कन्स्ट्रक्शन झालं आहे. त्यांचे फेज वन, टू आणि थ्री असे त्यांनी इकडे फेज केलेत. त्याच्यामध्ये कुठले कुठले फेज झालेत कंप्लीट, कुठले ऑन प्रोसेस आहेत आणि बुकिंग स्टार्ट कुठले कुठले होणार आहे, ते सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. सगळ्यात पहिलं आतमध्ये जाऊया आणि बघून घेऊया. हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी एक फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आम्ही आता इकडे एंट्री करतोय. हा असा मस्त प्रशस्त असा गेट आहे. तर ह्यांचा जो फेज वन कंप्लीट झालेला आहे. तर इकडे सगळे हे रो हाऊस आहेत ते फेज वनमधले आहेत. तर त्यांचे ते कम्प्लिटेड प्रोजेक्ट आहे, ऑलरेडी सोल्ड आउट झालेला आहे. तर फेज टू आहे ते पुढे आहे, आपण तिकडे जाणार आहोत. ते निअरिंग पोझिशन आहे, म्हणजे लवकर त्याचं पोझिशन मिळणार आहे. त्याच्यामध्ये काही रो हाऊस आहेत पेंडिंग जे सेल करायचे आहेत. आणि जो थर्ड फेज आहे तिकडे लवकरच त्याचं बुकिंग स्टार्ट होणार आहे. तर हा असा परिसर समोर बघताय, पूर्ण डांबरी रस्ता सहा मीटरचा आणि हे सगळे रो हाऊस आहेत ना, हे सगळे फेज वनमधले कंप्लीट झालेले आहेत. हे बघा, पक्ष्यांचा मस्त आवाज येतोय आणि छान वातावरण आहे इकडचं, पूर्ण ग्रीन ग्रीन परिसर. इकडे जाऊन सांगणार आहे की ॲम्युनिटीज कुठल्या कुठल्या आहेत ते पण तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला इकडे जे रो हाऊस आहेत त्याचा किती एरिया आहे, किती एरियामध्ये तो बांधलेला आहे आणि तुम्हाला आजूबाजूला काय काय अजून परिसर मिळतोय ते पण तुम्हाला सगळे दाखवणार आहे. तर चला पुढे जाऊया.
तिथून तुम्हाला पूर्ण ह्या परिसराचा एक थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू दिसतो. बघा कसं दिसतंय. हा एक प्रोजेक्ट जो आहे तिथे फेज वन टू थ्री असं त्यांनी सेपरेशन केलेलं आहे. तर जो फेज वन आहे तुम्हाला दाखवलं येताना, चालत येताना दाखवला, तर हा कम्प्लिटेड आहे. हे सगळे रो हाऊस इथे सोल्ड आउट झालेले आहेत ऑलरेडी. सेकंड फेज आहे तो तुम्हाला दाखवतो. हा इकडे हे बघा, या मंदिराच्या पाठीमागचा जो परिसर आहे तिकडे सेकंड फेज आहे. गणपती बाप्पाचं हे मंदिर आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत. त्याच्या अगोदर इकडे क्लब हाऊस आहे, ह्या साईडला बघताय. स्विमिंग पूलचं काम ऑलमोस्ट झालेलं आहे कंप्लीट. क्लब हाऊसचं पण ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तर हे सेकंड फेज आहे. तर याच्यामध्ये नेरिंग पोझिशन, तर याच्यामध्ये काही रो हाऊस आहेत ते अजून पेंडिंग आहेत. आणि जो हा फेज थ्री आहे तर हे लवकर याचे बुकिंग स्टार्ट होणार आहेत. तर तुम्हाला इकडे बुकिंग करता येईल. आणि असा प्रशस्त इकडे गार्डन आहे, ते पण तुम्हाला मला फिरवून नंतर दाखवतो. तर सगळ्यात पहिलं आपण इकडे जो एक सॅम्पल एक रो हाऊस रेडी आहे, तर त्या कशा प्रकारे त्यांनी बांधलेला आहे तो तुम्हाला दाखवतो. तुम्ही दापोलीच्या ठिकाणी एक तुमचं हक्काचं घर बनवू शकता, एक तुमचं सेकंड होम म्हणून. किंवा तुम्हाला बऱ्याच जणांचं असं असतं, काही रिटायर मंडळी असतात, त्यांना आपली त्यांच्या आयुष्याची एक पुंजी त्यांनी जमा केलेली असते, त्यांना पुढचा आयुष्य आहे ते एकदम रिलॅक्समध्ये घालवायचं असतं. तर ते लोक इकडे त्यांचं हक्काचं घर बनवू शकतात.
बनवू शकतो.
तर हा छान असा मंदिर बांधलाय. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत नेमका हे रो हाऊस कसे आहेत, आतमधून कसे दिसतात आणि जागा वगैरे कशी आहे ते सगळं बघून घेऊया आपण. चला, तर सगळ्यात पहिलं बघाल ना तर तुम्हाला इकडे बघा, हा सहा मीटरचा मोठा डांबरी रस्ता आहे, बऱ्यापैकी मोठा आहे. आणि सगळ्यात पहिलं ही जो रो हाऊस आहे तो दीड ते दोन गुंठ्यामध्ये हा बनवलेला असा रो हाऊस आहे. तुम्हाला पाठीमागे पुढे ग्राउंड मिळते, फ्रंट फ्रंट यार्ड आणि बॅकवर्ड असं तुम्हाला वेगळं ग्राउंड मिळते, ते पण आपण बघूया. या साईडला बघा, मस्त छान असा गेट बनवलेला आहे. सेपरेशन आहे, म्हणजे प्रत्येक रो हाऊस सेपरेट सेपरेट तुम्हाला प्रायव्हसी पण आहे. सगळं छान समोर तुम्हाला असं गार्डन बनवता येईल आणि तुम्हाला हे इन्क्लुडेड आहे सगळं. याच्यामध्ये तुम्हाला हे गार्डन पण तुम्हाला मिळणार आहे.
फुलझाड वगैरे लावू शकता.
फुलझाडं वगैरे काय आहे तिकडे ते पण लागवड करून तुम्हाला सगळं मिळणार आहे.
हा.
आतमध्ये जाऊया आणि बघून घेऊया कशा प्रकारे आतमध्ये रूम्स आहेत. समोर बघताय हा असा हॉल आहे, छान तुमचा एक लिव्हिंग एरियाचा सेटअप. इकडे सोफा बसवू शकतात आणि छान सनलाईट पण येते बघा, खिडक्या आहेत. आणि इकडे तुम्ही अशा प्रकारचा सेटअप करू शकता. टी व्ही इथे लावले.
वरती स्टेअरकेसने आपण जातो तर त्याच्या अगोदर इकडे बघा तुमचा डायनिंग सेटअप इकडे होतोय. इकडे तुमचा किचन सेटअप आहे. तुम्ही किचन कॅबिनेट असं मस्त बनवू शकतात. आणि समोरच तुम्हाला व्ह्यू बघा, जेवण करताना असा प्रकारचा व्ह्यू किती मस्त वाटत असेल.
मस्त आहे हो.
तर हे छान तुम्हाला असं किचन अटॅच मिळत आहे.
किचन, फ्रीज आहे. हां.
इकडे लिव्हिंग एरिया आणि इकडे किचन डायनिंग सेटअप. काही आपल्या घरातले वरिष्ठ माणसं असतात त्यांना वरती चढायला वगैरे जायला त्रास होऊ शकतो, तर त्यांच्यासाठी खाली एक बेडरूम आहे, ते तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, हा इकडे मास्टर बेडरूम आहे जो प्रशस्त आहे, छान सेटअप केला आणि रूम साईज पण खूप छान चांगली आहे. इकडे विंडो आहे, विंडोतून तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अशा प्रकारचा नजारा बघायला मिळतो. इकडे मस्त तुम्ही बसून बाहेरच्या परिसराचा आनंद घेऊ शकतात.
बरोबर.
आणखीन ही जी जागा आहे तर ती कृषी विद्यापीठाचीच जागा आहे, त्याच्यामुळे इकडे काय भविष्यात काय येणार नाही. हा पण मोठा असा प्रशस्त कॉमन वॉशरूम आहे. हा यांचा रोज आहे तो तेराशे दहा स्क्वेअर फीट वरती बसवलेला आहे बसवलेला आहे. तर पाठीमागे जे बॅकयार्ड आहे ते पण बघणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर पहिलं वरती काय काय आहे ते पहिलं बघून घेऊया. इकडे बघा, इकडे जे डेव्हलपर आहेत त्यांनी जे वापरलेलं मटेरियल आहे ते पण एकदम क्वालिटीच आहे, पूर्ण स्टेनलेस स्टील आणि हेवी. इकडे बघाल ना, फर्स्ट फ्लोअर आल्यानंतर हा एक मास्टर बेडरूम आहे. इथे पण हा अटॅच आहे. तर हा पण स्पेस खूप छान मस्त आहे. तुम्ही इकडे अशा प्रकारे सेटअप करू शकतात. वरती एसी स्टोरेज आहे, इकडे वॉर्डरोब, इथे पण छान बसायला केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक जागेचा पुरेपूर वापर केला आहे. लाईट्स वगैरे लावून तुम्ही अशा प्रकारचं बेड सेटअप करू शकतात आणि इंटिरियर पण छान करता येईल. आणि हा अटॅच आहे वॉशरूम, हे बघा
वॉशरूम आहे. हे बघा.
किती मस्त आहे ना,
मस्त, खूप भारी गिजर वगैरे सगळं झालंय.
सगळं तुम्हाला सेटअप करता येईल.
सगळं आहे. हा, एक नंबर आहे.
कर्टन साईडला केले की तुम्हाला मस्त एकदम असा व्ह्यू बघायला मिळतो.
आता तुम्ही इथे
तर इकडे हे असे वॉर्डरोब आहे आणि स्टोरेज वगैरे छान दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पुरेपूर त्याचा वापर केला तर हे स्टोरेज बनवल्यानंतर इथे जी जागा उरते तिला असं तुम्हाला बसायला आणि विंडो पण केलेली आहे. इकडे सेकंड थर्ड आहे, हा थर्ड बेडरूम, हा पण अटॅच बेडरूम आहे. याच्यामध्ये आणखीन एक प्लस पॉईंट आहे की तुम्ही असं सिंगल सिंगल बेड दोन सेपरेट पण लावू शकतात. म्हणजे तुमच्या घरी मुलं असतील तर ते एक चिल्ड्रन रूम तुम्ही ह्याला बनवू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की इकडे क्वीन साईज बेड बसवला तो पण बसेल इकडे आरामात. आणि प्लस पॉईंट आहे याला की तुम्हाला अटॅच बाल्कनी आहे, ती बाल्कनी बघून घेऊया. आणि समोर तुम्ही बघाल ना तर तुम्हाला अशा प्रकारचा नजारा बघायला मिळतो. तर एक प्रकारची ही एक पेंटिंग फ्रेमच वाटते, असा पूर्ण ग्रीन ग्रीन डोळ्यांना सुखावणारे असे हे दृश्य आहेत. समोरचा नजारा आणि इकडच्या परिसराचा आनंद घेत घेत मस्त रिलॅक्स इथे तुमचा स्टे एन्जॉय करू शकता. तुमच्या स्वतःचं हक्काचं घर बनेल इकडे, तर तुम्हाला किती मस्त वाटेल. हा एकूण थ्री बी एच के असा रो हाऊस आहे, अटॅच आहे. आपण बघा इथे पण वॉशरूम अटॅच आहे आणि वॉशरूम पण सगळे प्रशस्त आहेत. बघा प्रत्येक बेडरूमला हो खूप छान केलं आहे आणि कन्स्ट्रक्शन क्वालिटी खूप छान आहे.
प्रत्येक ह्याला म्हणजे स्टाईल आणि सगळं वेगवेगळं आहे. खूप छान.
सेटअप तुम्हाला चांगला करता येईल. आता हा इकडे बघाल ना तर मास्टर बेडरूमच्या समोरच एक इथे बाल्कनीसाठी जागा आहे. हे बघा, त्या बेडरूमपेक्षा ह्या बेडरूमची बाहेर जी कॉमन बाल्कनी आहे तर तिचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतंय. हा समोरचा तो व्ह्यू मला एवढा आवडतो ना की अशा प्रकारे वाटतं की समोर एक कुठलं तरी पेंटिंग लावलं आहे एखाद्या भिंतीवरती, अशा प्रकारचं वाटतं. आणि पण हे रिअल तुम्हाला असे दृश्य आहे ते. आणखीन एक गोष्ट आहे की तुम्हाला आजूबाजूला भरपूर सारे रो हाऊस आहेत, त्यामुळे तुम्हाला शेजारी पाजारी तर आहेतच. असं नाही की तुम्ही कुठेतरी एका ठिकाणी रो हाऊस घेतलाय आणि आजूबाजूला कोणच नाही. तुम्ही वरिष्ठ असाल, तुमच्या घरातले कोण मंडळी त्यांना इकडे तुम्ही ठेवत असाल तर असं पण आहे की तुम्हाला जवळ साधना रिसॉर्ट यांचं हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे, तिथे तुम्ही काही ऑर्डर पण करू शकता. तर हे पण आहे प्लस पॉईंट, म्हणजे कोण ना कोणतरी तुम्हाला इकडे शेजारी आहेत, जवळपास तुम्हाला इकडे सोबत काही माणसं पण आहेत, तर तो एक प्लस पॉईंट होतो.
हो. आहेतच. हो. बरोबर.
आणि एक तुमची सोसायटी टाईपच ते होऊन जातं.
बरोबर.
इकडे तुम्हाला छान असा सेटअप करता येईल, म्हणजे इकडे तुम्ही कॉफी टेबल, चेअर लावू शकतात किंवा एक सोफा बसवू शकतात किंवा एक झोपाळा पण इथे बसवू लावू शकतात.
हो हो.
एक तुमचा हा
तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला जर काय करायचं असेल तुम्ही करू शकता ना.
आता वरती टॅरेस आहे, तर तो टॅरेस पण बघून घेऊया. हे बघा, विंडोज पण दिलेत.
विंडोज लावायला.
या साईडला बघा, आपण टॅरेसवरती आलोय, तर टॅरेस बाल्कनी ही बघा, एवढी मोठी बाल्कनी आहे, म्हणजे तुम्हाला इथे तुम्हाला पार्टी करता येतील, तुमचे छोटे काही फंक्शन असतील तर ते पण तुम्हाला इथे करता येतील. एवढी मोठी अशी ही बाल्कनी आहे. आता पावसाळ्यामध्ये पूर्ण हिरवं गार झालेलं आहे आणि ही सगळी जागा आहे ना, ही कृषी विद्यापीठाची जागा आहे. तर तुम्हाला बॅकयार्ड दाखवायचा होता, मागचा परिसर. जसा पुढे जेवढा परिसर आहे तेवढाच मागे पण तुम्हाला परिसर मिळतो. आणि इथे पण तुम्ही छान डेव्हलप करू शकता, तुमचा इकडे छान गार्डनिंग पण करू शकतात, तुम्हाला इकडे स्पेस मिळतो, झाडं लावू शकतात.
झाडं लावू शकता इथे.
परत इकडे तुम्हाला हवं तर तुम्ही टायलिंग वेगळी करू शकतात, तर ते पण एक तुम्हाला इकडे बेनिफिट मिळतो. आणि समोर हा असा ग्रीन फील्ड, म्हणजे समोर पूर्ण ग्रीनरी आहे सगळे. पुढे जेवढी जागा आहे तेवढीच पाठी आहे, म्हणजे पंधरा मीटर पुढे पंधरा मीटर पाठी.
पाठीमागे. हां.
आणि टोटल तेराशे दहा स्क्वेअर फीटवरती ही बनवलेली property row house, grouping housing आहे, म्हणजे ग्रुप हाऊसिंग प्रोजेक्ट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला इथे एक प्रायव्हसी आहे की वरती जे आपण बघितलं ना टॅरेस, त्याच्यामध्ये पण प्रायव्हसी आहे. इकडे पण तुम्हाला असे सेपरेट ग्रिल्स वगैरे लावून दिले, त्यामुळे तुम्हाला ती प्रायव्हसी पण मिळते.
तर आता आपण हा रो हाऊस बघितला. आत्ता आपण बघूया ॲम्युनिटीज. तुम्हाला मगाशी दाखवलेलेच आहे. इकडे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. प्लस तुम्हाला ॲम्युनिटीज काय मिळतात की इकडे तुम्हाला क्लब हाऊस आहे, तर तुम्हाला दाखवतो. स्विमिंग पूलचा ॲक्सेस आहे. स्विमिंग पूल रेडी झालेलं आहे, जस्ट ते आता ऑपरेशन होईल लगेचच. इकडे आहे हे सेकंड फेज, तर याच्यामध्ये हे नियरिंग पोझिशन आहे. तर काही याच्यामध्ये रो हाऊस आहेत ते तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तुम्हाला नंबर मी देतो स्क्रीनवरती. तर हे बघा, ऑलमो ऑलमोस्ट ऑलमोस्ट काम होत आलेलं आहे आणि सेम आहे.
सेम असणार आहेत ना ते?
म्हणजे दीड ते दोन गुंठ्यामध्ये जे बनवलेला हा रो हाऊस तेराशे दहा स्क्वेअर फीटचा याचा बिल्टअप एरिया आहे. तर इकडे हा रो हाऊस सोबत तुम्हाला हे इकडे तुम्हाला मिळतंय क्लब हाऊस. गेम सेटअप करायची इकडे बाकी आहे, ज्याच्यामध्ये पूल गेम, कॅरम असे टेबल टेनिस वगैरे गेम तुम्हाला इकडे मिळतील. अटॅच वॉशरूम पण आहे इकडे. हे बघा, असा मस्त स्पेस पण आहे, तर तुम्हाला याचा ॲक्सेस मिळणार आहे हे ॲम्युनिटीजमध्ये. तर इकडे समोर तुम्हाला स्विमिंग पूल पण आहे. हे आहे प्लस पॉईंट इकडचं की तुम्हाला हा असा ग्रीन गार्डन मिळतोय आणि इकडे हा असा ग्रीन वॉक करण्यासाठी छान तुम्हाला ट्रॅक बनवलेला आहे, वॉकिंग ट्रॅक. तर इथून तुम्ही मस्त असा पूर्ण सकाळच्या वेळेस वॉक करू शकतात. इकडे छान सेटअप केलेला आहे, झाडं छान लावलेली आहेत, कमळाचा तळा इकडे आहे बघा. एक तळ्यामध्ये खूप सारे कमळ आहेत आणि ते कमळ फुललेत पण हे तुमचं मन प्रसन्न करतील. हे बघा, हे बघा, पाठीमागे मोरांचा आवाज येतोय आणि हे कमळाची फुलं किती मस्त फुललेत बघा. हे
ते कधी कधी मोर पण येतात बोलतात.
इथे सकाळच्या वेळेस मोर येतात.
कधी हा येतात.
जसं तुम्हाला बोललोय की इकडे तुमचे सिनियर सिटीजन असतील, तुम्हाला कधी असं वाटलं असेल जेवण बनवायचा कंटाळा आलाय, तर एक प्लस पॉईंट आहे तुम्हाला ॲम्युनिटीजमध्येच की तुम्हाला इकडे हे साधना रिसॉर्ट आहे, त्यांचं एक रेस्टॉरंट पण आहे जे चालू असतं कायम. तिथे तुम्ही डिनर, ब्रेकफास्ट ऑर्डर करू शकता. म्हणजे तुम्हाला कंटाळा आला की बाहेर खायचं काहीतरी, तर जास्त लांब पण जायची गरज नाही.
हो. अच्छा.
इकडेच हे यांचं रेस्टॉरंट सुरू असतं, तिथे तुम्ही ऑर्डर करू शकता. हे आता सेकंड फेज आहे ते नियर टू पोझिशन आहे, म्हणजे तुम्हाला इथे पण एक ऑप्शन आहे.
हो.
प्लस हे लवकर ह्याची बुकिंग स्टार्ट होणार आहे. तुम्हाला नंबर दिले त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, इन्क्वायरी करा, तुम्हाला इकडे हक्काचं तुमचं घर घेता येईल,
आणि दुसरं मेन म्हणजे कसं, जिथे तुम्ही इथे येऊन राहिलात नाही तर रेंटला पण देऊन तुम्ही अ, ते करू शकतात.
करू शकतात. तर एक ऑप्शन आहे की तुम्हाला असं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली इथे समजा, तर तुम्हाला असं वाटलं की आता चला आपली ही प्रॉपर्टी रेंटवर द्यायची, तर हे सगळ्या गोष्टी साधना रिसॉर्ट जे यांचं हॉटेल आहे, तर ते तुमच्या ह्या गोष्टी प्रॉपर्टी मॅनेज पण करू शकतात, म्हणजे रेंटवर पण देऊ शकतात. तर तो एक तुम्हाला बेनिफिट मिळतो. बऱ्याच जणांना आता इच्छा असेल की तुम्ही हे रोज दाखवला त्यांची प्राइसिंग काय आहे, तर हा एक मेन टॉपिक असतो की सगळं दाखवल्यानंतर याची प्राइसिंग काय, कारण बऱ्याच जणांना त्यानंतर मग अंदाज लावता येतात. तर ह्या रो हाऊसची प्राईज आहे पंचावन्न लाखापासून सुरुवात. तुम्ही या कॉन्टॅक्ट करा, याच्यासोबत डिस्कस करा, त्यानंतर तुम्हाला थोडंफार निगोशिएशन तर होईलच, पण तुम्ही येऊन इकडे इन्क्वायरी करू शकतात. रोड टच जागा, दापोलीपासून अगदी दोन दीड किलोमीटर, हां मार्केटपासून जवळ, हॉस्पिटल्स, कॉलेज, स्कूल, त्यानंतर मग लाडघर बीच किंवा आजूबाजूला खूप सारे बीच आहेत दापोलीचे.
मार्केट एकदम जवळच आहे.
आता मी आलेलो आहे सेकंड फेजच्या बॅक साईडला. हा बॅक साईडचा एरिया आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे ह्या यांच्या बाउंड्री लाईनच्या पाठीमागेच पूर्ण हा शेतीची जागा आहे सगळी आणि ते ऑलरेडी शेती होते पण. आणि खाली बघा मस्त छोटासा एक वहाळ पण आहे, तर तुम्हाला पावसाळ्यामध्ये ना इकडे तुम्हाला येऊन या निसर्गाचा आनंद पण घेता येईल. आणि इकडे एक मोठी अशी विहीर आहे, पाणी बघा एकदम निळं निळं क्षार पाणी, किती मस्त मोठी विहीर आहे बघा ना. आणि इकडेच पूर्ण पाठीमागे वहाळ आहे आणि बाहेर पूर्ण ग्रीन एरिया. फर्स्ट फेजमध्ये जे रोज बनवले तर सेम तुम्हाला हे फेज थ्रीमध्ये पण बनवून मिळणार, सेम टू सेम तुम्हाला दाखवलेलं आहे की आम्ही रो हाऊस, तसंच सेम इकडे हे बनत आहेत. कलेक्टर अप्रुव्हल प्रॉपर्टी आहेत, ग्रुप हाऊसिंग आहे, त्यामुळे तुम्हाला ते तुम्हाला प्रॉपरली सगळे त्याचे डॉक्युमेंट्स वगैरे बघायला मिळतील. प्लस पॉईंट तुम्हाला लोनसाठी एच डी एफ सीने ॲक्सिस बँकेसोबत त्यांचा टायअप आहे, त्यामुळे तुम्हाला तिथे लगेच लोन पण होईल. प्लस आणखीन दुसऱ्या बँकेसोबत पण तुम्ही तुमचं लोन करू शकता. तर ह्या सगळ्या गोष्टी त्या पण आहेत. आणि बरेच जण प्रॉपर्टी घेताना ह्या गोष्टीची पण इन्क्वायरी करतात. ह्याचे जे बिल्डर आहेत, जे डेव्हलपर्स आहेत, क्षीरसागर डेव्हलपर्स, दापोलीमध्ये एक नावाजलेलं डेव्हलपर्स आहेत, तुम्ही बघू शकतात ऑनलाईनसुद्धा. अपरान्त तुम्ही ग्रीन हाऊस प्रोजेक्ट म्हणून सर्च करा, तुम्हाला त्याच्या खूप साऱ्या माहिती मिळतील. आणि त्यांचे बाकी पण काही प्रोजेक्ट्स आहेत, गेल्या वीस वर्षापासून ते या क्षेत्रामध्ये काम करतात. दापोलीमधले काही नावाजलेल्या डेव्हलपर्समध्ये त्यांचंसुद्धा नाव आहे. तर आणखी काही गोष्टी डिटेलिंगमध्ये माहिती हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो आहे किंवा स्क्रीनवरती पण दिलेले आहे, त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ज्या काही गोष्टी तुम्हाला तुमच्या काही शंका असतील त्या विचारून तुम्ही इकडे नक्की तुमच्या हक्काचं घर बनवू शकतात. भेटू अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care, thank you, bye.